मित्रांनो, एक असा देश ज्याच्याकडे स्वतःचा उद्योग नाही, ज्याच्याकडे शेती नाही, स्वतःचं तंत्रज्ञान नाही, पण ज्यांच्या रुपयाची किंमत, डॉलरची किंमत आपल्या 70 पट आहे, त्याच्या प्रगतीची कारणं काय तुम्हाला मी ते सगळं दाखवतो. की आम्ही आता एका रोपवेमध्ये बसलेलो आहोत. स्वच्छ समुद्र किनारे आहेत बघा. पलीकडे तुम्हाला बंदरावरती लागलेली सगळी जहाजं जहाजं दिसतील. जगातील व्यापारी जहाजांना इंधन भरण्यासाठी त्यांनी स्टेशन दिलं आणि जगातील सर्व उद्योजकांना, व्यापाऱ्यांना बसण्यासाठी खुर्ची जागा दिली आणि त्यांना टॅक्समध्ये सवलती दिल्या. या दोन चांगल्या गोष्टींमुळे सिंगापूरने स्वतःची शेती, स्वतःचं तंत्रज्ञान, स्वतःचा उद्योग असं काही नसताना जी काही प्रगती केलेली आहे ती वाखाणण्यासारखी आहे, डोळे विस्फारण्यासारखी आहे. आणि त्याच्यामध्ये ह्या टुरिझमचा पण एक खूप मोठा वाटा आहे, कारण लोकांना इथं आल्यानंतर शुद्ध हवा, शुद्ध पाणी, शुद्ध विचार, शुद्ध जेवण हे सगळं मिळतं. आणि शुद्ध प्रगती कशाला म्हणतात, भेसळमुक्त प्रगती कशाला म्हणतात हे इथं पाहायला मिळतं. आपल्याकडे प्रगतीचे फक्त आकडे कागदावरती असतात, आकडे टीव्हीवरती ऐकायचे असतात, हां, आणि इथे मात्र प्रगतीचे आकडे प्रत्यक्ष पाहायला आपल्याला मिळतात. आपण बघू शकतो की एका बाजूला अथांग असा स्वच्छ बरं का, तुम्हाला कुठेही कागद, कचरा, प्लास्टिक काही दिसणार नाही, स्वच्छ समुद्र किनारे, जेणेकरून लोकांना इथे यावं वाटेल. खाली जर आपण बघितलं तर सगळं तुम्हाला ॲमेझॉनच्या फॉरेस्टमध्ये किंवा सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यामध्ये आपण फिरतो अशी घनदाट जंगल संपदा पण तुम्हाला दिसेल. मित्रांनो, एवढा छोटासा देश आहे आपल्या एका शहराएवढा, पण त्यांची एवढी अफाट प्रगती आहे. म्हणून मला असं म्हणायचं आहे की हे बाकीचे लोक जे आश्वासनं देतात ना की गरिबी हटाएंगे, हे हटाएंगे, त्याच्यापेक्षा माझं एकच म्हणणं आहे की आपलं शहर सिंगापूर करूया. आपलं प्रत्येक शहर हे सिंगापूर होऊ शकतं. ज्या तरुणांचं भविष्याशी हा संबंधित प्रश्न आहे त्या तरुणांसाठीच मी हे व्हिडिओ काढलेले आहेत. आणि आपलं प्रत्येक शहर सिंगापूर करणं याच्यासाठी जी लागणारी बुद्धिमत्ता आहे, लागणारं जी पाठबळ लागतं, तरुणांना जे सहकार्य लागतं ते सगळं देण्याची आपली तयारी. आणि म्हणून कायद्याने मी तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रातल्या प्रत्येक महानगरपालिका क्षेत्रात राहणाऱ्या 1 लाख तरुणांना, म्हणजे 29 महानगरपालिकेतून 29 लाख तरुणांना आपण जागा, भांडवल, ट्रेनिंग, लायसन हे सगळं देणार आहे. सिंगापूर देशाने जे जे उद्योजकता वाढवण्यासाठी तिथल्या नागरिकांना किंवा जगातील नागरिकांना आकर्षित करून ज्या सोयी सुविधा सवलती दिल्या त्या सर्वच्या सर्व आपण आपल्या तरुण पोरांना देणार आहे आणि आपल्या प्रत्येक शहराचं सिंगापूर करणार आहे. कारण मित्रांनो, आपली जी तरुण पिढी आहे ना ती वाट बघतीये की आमच्यासाठी कुणीतरी असं मैदानात यावं जे आमच्या स्वप्नांशी, आपल्या भावनांशी नाही बरं का, आपल्या स्वप्नांशी, ध्येयाशी मॅच होऊ शकतं. आणि कदाचित आता ते मॅच व्हायची वेळ आलेली आहे. आणि म्हणून आपण आपल्या प्रत्येक शहराचं सिंगापूर करणं हे आपलं स्वप्न, हे आपलं ध्येय आपण निवडणुकीच्या माध्यमातूनच उतरवायला पाहिजे. मित्रांनो, अनेक लोक तुम्हाला सांगतील की धर्मकारण, समाजकारण, शिक्षणकारण, सहकारकारण, राजकारणाशिवाय आपल्याला सगळं करायचं आहे, म्हणजे तुम्हाला गंडवायचं सगळं सगळं. तसं नाही करायचं मित्रांनो. जगातल्या सगळ्या वाट्या, सहकाराच्या, शिक्षणाच्या, आरोग्याच्या, उद्योगाच्या, नोकरीधंदे, सगळ्या वाटा येऊन राजकारणावर थांबतात आणि त्या जंक्शनवरतीच हे दरोडेखोर डाकू बसलेले आहेत, जे तुम्हाला पळवून लावतायत, चांगले उद्योग बंद पाडतायत, तरुणांना बेरोजगार करतायत. हां, ते आपण सगळं थांबवायचे. आणि म्हणून आपल्या शहराचं सिंगापूर करण्यासाठी हा अभ्यास दौरा आहे आमचा. तुम्ही बघू शकता खाली परत एकदा.